संत श्री ज्ञानेश्वर महाराज आणि संत श्री तुकाराम महाराज यांच्या पालख्यांचं रविवारी पुण्यामध्ये आगमन होणार आहे. संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीचा मुक्काम हा श्री पालखी विठ्ठल मंदिर भवानी पेठ, तर संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचा मुक्काम श्री निवडुंगा विठोबा मंदिरामध्ये नानापेठ इथं असणार आहे. दोन्ही मंदिरामध्ये यासाठी जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. तर पोलीस पथकाने या स्थळाची पाहणी देखील केलेली आहे. तर तिथल्या निवडुंगा मंदिर परिसरातून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आणि संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांची पालखी उद्या पुण्यामध्ये 2 दिवसांच्या मुक्कामासाठी येते. संत तुकाराम महाराजांची पालखी याच पुण्यातील निवडुंगा विठोबा मंदिरामध्ये जी आहे ती 2 दिवसासाठी मुक्कामासाठी येणार आहे. विठुरायाची आस मनाशी बाळगून पंढरीकडे पावले जी आहेत ती चालताना प्रथमतः पहिला मुक्काम आळंदीतून निघाल्यानंतरचा आणि देहूतून निघाल्यानंतरचा हा पुण्यामध्ये असतो. 2 दिवसांचा हा मुक्काम होणार आहे, त्यामुळे विशेष अशी काळजी जी आहे ती मंदिरा प्रशासनाकडून आणि सर्वच यंत्रणेकडून गेल्या काही दिवसांपासून घेतली जात असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. संपूर्ण पुण्यनगरी जी आहे ती या संपूर्ण वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी आणि त्यांचं स्वागत करण्यासाठी गेल्या काही दिवसांपासून सज्ज झालेली आहे आणि अखेर उद्या जी आहे ती पालखी पुण्यामध्ये मुक्कामी येणार आहे. त्यामुळे मोठा असा पोलिसांचा तगडा बंदोबस्त देखील या संपूर्ण परिसरामध्ये उद्याच्या दिवशी पाहायला मिळणार आहे. या साधू संतांचं स्वागत करण्यासाठी सध्या सज्ज झालेले पाहायला मिळत आहेत. रोहन कदम, जय महाराष्ट्र न्यूज, Pune.